आज मी आपल्याला मग आनंद होतो की आपल्यासमोर एक चांगलं म्हणजे साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे संजय मोरे साहेबांनी. तर आपल्याला त्यांनी इथं शिर्डी इथं साईबाबांच्या नगरीत एवढी चांगली मोठी स्पर्धा घेण्याची संधी दिलेली आहे आणि त्यासाठी मी एकटा आयोजक नसून माझ्या संघ भरपूर आहे. प-, आपले संजय गावारे पाटील आहे, पप्पूभैया बनसुडे आहे, लोकेश आहे, आपले, अ, ना-, नाना कदमचे चिरंजीव आहे, परत आपले महेश गो-, गोसावी यांचा आपल्याला खंबीर आधार असतो दरवेळा. असे बऱ्याच जणांचा आपण यातले यात राहता संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, कोपरगाव सगळ्या जिमवाल्यांना सुद्धा याच्यात आयोजित आयोजक म्हणून घेत आहे. याच्यात मी एकटा आयोजक नाही, आम्ही सगळे आयोजक आहेत. त्या दृष्टीने आपण सुद्धा सर्व पत्रकारांनी ह्या कार्यक्रमाला हातभार लावून हा कार्यक्रम चांगल्या रीतीने कसं शिर्डीचं नाव पूर्ण भारतात गाजन असा प्रयत्न करून आपण सगळं ही स्पर्धा आपली सगळ्यांची आहे असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि ही स्पर्धा आहे चोवीसला फक्त या अंतर्गत आमचं वजन उंची आहे, पंचवीसपासून म-, छोट्या छोट्या ग्रुपमधले स्पर्धा आहे. सव्वीसला ही मोठ्या प्रमाणात, अ, मोठे जे आहे एकोणतीस राज्यामधून जे मोठमोठ्या प्रमाणातले बॉडी बिल्डर येणार आहे त्यांची स्पर्धा आहे. या स्पर्धेच्या शेवटी आपण आपला प्रयत्न चालू आहे की माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी यासाठी कार्यक्रमाला यावा, पण अधिवेशनच्या याच्यावरती अवलंबून आहे. अधिवेशन जर संपलं तर ते नक्कीच आपल्याला कार्यक्रमाला येऊन आपलं सगळ्यांचं म्हणजे स म्हणजे आपल्याला सगळ्यांना ही मदत करतील ते. आणि दुसरे मा-, माननीय राधाकृष्ण विखे पाटील तर त्यांचा बी प्रयत्न चालू आहे आपला, ते बी येते ना अधिवेशन संपले तर आशुतोष दादा काळे ते तर ते तर आहेच कार्यक्रमाला, त्यांचं आपल्याला वेळोवेळी खूप सहकार्य राहतं आशुतोष दादांचं. तर आपल्या सगळ्यांचं सहकार्य राहावं. आणि मी जास्तीत जास्त शिर्डीकरांना और शिर्डीच्या आसपास सगळ्या लोकांना की ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावा. परत प्रेक्षकांनी मी ही पाहण्याचं संधी कुठंच मिळणार नाही, एवढे मोठे मोठे लोक कुठंच येते नाही एकोणतीस राज्यातले. तर सर्वांनी, सर्व जनतेला मी हे करतो की आपण या संधीचा फायदा उचलावा आणि आपण या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.